सर्व झाले ओके असं.
सर, जसं की काल जे पुण्यामध्ये जे पत्रकारावर जे हल्ला झाला त्या बाबतीत काय सांगाल?
असं आहे की आता विनायक पाटील साहेबांनी त्यांच्या भाषणात सांगितलं की बिहारला सुद्धा आता म्हणतात की आमचा महाराष्ट्र करू नका. पत्रकारांच्यावर हल्ला, लोकशाहीत आपलं मत मांडायचा अधिकार पत्रकाराला आहे. ज्या सभेची परवानगी घेतली निर्भय बनो, निखिल वागळे असतील, विशंभर चौधरी असतील, आसिम सरोदे असतील, हे लोक ज्या वेळेला एखाद्या सभेची परवानगी घेतात, पोलीस त्यांना 4 तास तिथे बसून ठेवतात आसिम सरोदेच्या घरी. पण धुमाकूळ घालणाऱ्या लोकांना साधा अटक केलं जात नाही. पुण्याच्या पोलिसांना माहित होत नाही. रस्त्यावर 1 तास त्यांच्या गाड्या फोडल्या जातात, मागं पळून गाड्यावर दगड टाकले जातात, हॉकी स्टिकच्या काठ्या वापरून काचा फोडल्या जात आहेत. म्हणजे आमचा बॉस सागर बंगल्यावर बसलाय तर आमचं कोणीही काही वाकडं करू शकत नाही. हा मेसेज भारतीय जनता पार्टीच्या गल्लीतल्या कार्यकर्त्याला गेलाय आणि पोलिसांच्या सहकार्याने हे हल्ले होत आहेत. गणपत गायकवाड पोलीस स्टेशनमध्ये गोळीबार करतो. आता चाळीसगावला आज गोळीबारात एका माजी नगरसेवकाचा मृत्यू झाला. म्हणजे रोज गोळीबाराच्या घटना महाराष्ट्रात सुरू झाल्यात. म्हणजे आता भाजपाचं कमळ चिन्ह काढून पिस्तूल चिन्ह भाजपाला द्यायचं का, हा प्रश्न पडलाय. अहो, हा महाराष्ट्र शाहू फुले आंबेडकर छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारानं चालणारा महाराष्ट्र आहे. हा महाराष्ट्र वारकरी संप्रदायाने दिलेल्या विचारावर चालणारा महाराष्ट्र आहे. ह्या महाराष्ट्रामध्ये एवढा उन्माद चाललाय की आपण महाराष्ट्रामध्ये आहो का तालिबानमध्ये आहो, हा प्रश्न पडायला लागला आज आमच्यासारख्या युवकांना.
बोलत असताना आता तुम्ही म्हणालात की लोकसभा निवडणुकीच्या अगोदर हिंदू मुस्लिम दंगे लढवले जातील, काय संकेत मिळाले का तुम्हाला तसे?
भारतीय जनता पार्टीची ही पद्धत आहे. कराडच्या तालुक्यातल्या एका गावात हा प्रयत्न भाजपाच्या माजी जिल्हाध्यक्षांनी केला. मस्जिदमध्ये जाऊन तिथं हल्ला करण्यात आला, एका जणाचा मृत्यू त्याच्यात झाला, पण त्या आरोपीला अद्याप पोलिसांनी अटक केली नाही. कराड हा स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबाच्या विचारानं पावन झालेली भूमी आहे, म्हणून तिथल्या हिंदू मुस्लिम बांधवांनी ऐक्य दाखवलं आणि हा भारतीय जनता पार्टीचा प्लॅन फसलेला आहे. असे अनेक घटना करायचा त्यांचे प्लॅन चालू आहेत. कारण निवडणुकीच्या जे आश्वासनं दिलीत, महागाई, बेरोजगारी, शेतकरी आत्महत्या, शेतकऱ्याच्या मालाला मिळत नसलेला भाव, ह्या सगळ्या याच्यावर अपयशी ठरलेत. पक्ष फोडून चोरून काही उपयोग होत नाही, तरीही सर्वेमध्ये भाजपाच्या जागा कमी झाल्यात, म्हणून आता ते तेच करणार.
जे सत्ताधारी यांच्या बरोबर येतं त्यांना ईडीची भीती दाखवली जाते.
सत्ताधारी सोबत जो येतो त्याला नाही, जो येत नाही त्याला.
आज आपण बघा ना, जे जे सत्ताधारी पक्षात गेले, मग ते हसन मुश्रीफ असू दे, छगनराव भुजबळ असू दे, प्रफुल्ल पटेल असू दे, स्वतः अजित दादा पवार असू दे, तिकडे यामिनी जाधव, प्रताप सरनाईक, नारायण राणे, विजयकुमार गावित, जेवढे जेवढे म्हणून गेले ते सगळे पावनच झाले ना. ईडीची नोटीस आली की तो सिग्नल आहे, तुम्ही पक्षात प्रवेश करा नाही तर जेलमध्ये जा. आणि जे ईडीच्या नोटीसला भेले नाही ते अनिल देशमुख, ते नवाब मलिक हे जेलमध्ये गेले. त्यामुळं ईडी ही फक्त जिथं भाजपाची सत्ता नाही तिथंच काम करते, बाकीकडचे ईडीचे कार्यालय बंद आहेत. पण जिथं भाजपाची सत्ता आहे तिथं ईडीला काही काम नाही. पण आता आपल्या शेजारच्या कर्नाटकमध्ये DK Shivakumar आज उपमुख्यमंत्री झाले, त्यांना पण ईडीने जेलमध्ये घातलं. म्हणजे विरोधी पक्षातल्या लोकांच्यासाठीच ईडी आहे हे आता गावातल्या शंभऱ्या पोरांना पण माहीत झालं.
लोकसभेच्या निवडणुकीला लातूरून उमेदवार कोण राहील असं?
नाही, ती काँग्रेसची जागा आहे, त्यामुळे मी त्याच्यावर बोलणं योग्य नाही. काँग्रेसची श्रेष्ठी ठरविल, पण जो कोणी उमेदवार महाविकास आघाडीचा असेल त्याला निवडून आणण्यासाठी प्रयत्न करणं हे आमचं काम आहे आणि ते आमचे सगळे लोक करतील.